रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील रामवाडीत महाडच्या तारीख इमारत दुर्घटनेसारखी पुनरावृत्ती होण्याची भीती इथल्या सदनिकाधारकांना सतावतीये. रॉयल ग्रँड्युअर इमारतीच्या ए व बी विंगचे काम अत्यंत निकृष्ट झाल्याचा आरोप येथील सदनिकाधारकांनी केलाय. या इमारतीत एकूण 100 सदनिका असून सुमारे 600हून अधिक लोक इथं वास्तव्यास आहेत. कोणत्याही इमारतीचा पाया भक्कम असेल तरच त्या इमारतीचे आयुर्मान दीर्घ असल्याचे मानले जाते. मात्र या इमारतीचा पायाच असलेले मुख्य खांबच आतून निकृष्ट, पोकळ व कमकुवत असल्याने ही इमारत केव्हाही कोसळून मोठी दुर्घटना घडून हाहाकार ओढण्याची भीती वर्तवली जाते. अवघ्या 4 वर्षात इमारतीची भयंकर दुरावस्था झाल्याने दुर्घटनेच्या भीतीने नागरिक जीव मुठीत घेऊन जगतायत. ही धोकादायक इमारत केव्हाही कोसळून असंख्य निष्पाप जीवांचा बळी जाण्याची भीती येथील सदनिकाधारक कुटुंबांना सतावतीये.
की हा जो मेन कॉलम आहे हा खालपासून वरतीपर्यंत सातव्या माळ्यापर्यंत गेलेला आहे आणि हा जो मेन कॉलम आहे त्याची तुम्ही प्लास्टर अशी इझिली तुम्ही काढू शकताय. हा पूर्ण पोकळ पोकळ झालेला आहे, हा पूर्ण मटेरियल खराब झालेला आहे आणि हा जो त्यांनी सपोर्ट फक्त दाखवण्यासाठी जो कॉलम लावलेला आहे त्याला खाली बेसच नाही. जे तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं त्याला खाली बेसच.
जोपर्यंत आमच्या बिल्डिंगचं काम व्यवस्थित होऊन रस्ता वगैरे भेटत नाही, नवीन बिल्डिंग बांधून होत नाही, तोपर्यंत पटेल बिल्डरच्या पेण तालुक्यातील असलेल्या कामावर स्थगिती झालीच पाहिजे.
इमारतीचं प्लास्टर वारंवार ढासळतंय तर भिंतींनाही मोठ्या प्रमाणावर तडे गेलेत. तळमजल्यावरील 28 मुख्य पिल्लरला भेगा पडल्या आहेत. या इमारतीचा पायाच कमकुवत असल्याने इमारतीचे भवितव्य अंधारामय झाले. या इमारतीकडे जाण्या येण्यासाठी सुसज्ज रस्ता देखील नसल्याने रहिवाशांचे हाल होत आहेत. वारंवार शासन प्रशासनाकडे असंख्य लेखी तक्रारी करूनही कोणतीही दिलासादायक कार्यवाही होत नसल्याने या इमारतीतील रहिवासी संतप्त झालेत. रॉयल ग्रँड्युअर इमारतीतील रहिवाशांच्या शिरावर मृत्यूची टांगती तलवार असल्याने प्रशासनाने व संबंधित बिल्डरने वेळीच योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी जोर धरतीये.
दादा, काय नाव तुमचं आणि सध्या तुम्ही ज्या वसाहतीमध्ये राहताय ती या वसाहतीमध्ये तुम्ही जीव मुठीत घेऊन राहताय, नेमकी काय परिस्थिती आहे बिल्डिंगची, नाव काय?
सर नमस्कार सर, माझं नाव अरविंद म्हात्रे. मी या बिल्डिंगमध्ये सुमारे 4 वर्षापासून राहतो आहे. ह्या बिल्डिंग आहे 2020ला आम्ही बिल्डरकडून वापर परवानाचे पैसे भरून वापर परवाना घेऊन घेतलेली आहे. सदर बिल्डिंगची अवस्था खूप बिकट आहे. या बिल्डिंगचं एवढं निष्कृष्ट काम झालेलं आहे की आज पडेल की उद्या पडेल हे काही सांगता येत नाही आहे. सदर बिल्डिंगला क्रॅक गेल्याबद्दल आम्हाला 2024मध्ये समजलं. जेव्हा आमच्या ही बिल्डिंग आहे 2020ला वापर परवाना अंतर्गत आम्ही टेकओव्हर केलेली आहे. 2020ला आमची सोसायटी रेज झालेली आहे आणि 2020च्या हिशोबात जे आमच्या ॲग्रीमेंटला नकाशे वगैरे आहेत त्या हिशोबात आम्ही त्याच्या जागेच्या हिशोबात आम्ही ॲग्रीमेंट केलेला आहे. ॲग्रीमेंट केल्यानंतर 2023ला बिल्डरने नवीन प्लॅन रिवाईज केला. त्या संदर्भात आमच्या दोन बिल्डिंगमधील अंतर 8 मीटर होते ते 6 मीटर केले. नवीन इमारत डी विंग जी पहिले आम्हाला दाखवण्यात आली ती फक्त 4 मजल्याची होती. कालांतराने त्याला FSI वगैरे वाढीव भेटल्यानंतर आमची संबंधित जागा वापरून त्याने ती 8 मजल्याची केली. 8 मजल्याचे करताना 2 बिल्डिंगमध्ये अंतर 8 मजल्याचं होतं, ते 6 मीटरचं केलं. 6 मीटरचं अंतर करताना त्या डी विंगच्या बिल्डिंगच्या खोदकामामुळे आमच्या बिल्डिंगला तडा गेल्यात. या तडा जेव्हा आम्हाला निष्कर्षात आला, आम्ही नगरपालिकेला विचारणा केली असता नगरपालिकेने त्याचं ऑडिट करण्यास संबोधित केलं. सदर ऑडिट हे व्हीजीटीआयतर्फे करण्यात होतं, पण व्हीजीटीआयतर्फे न करता बिल्डर आरेरावी करायला लागला. याचा पाठपुरावा म्हणून आमदार तटकरे साहेब, आमदार रविशेठ पाटील साहेब आणि कलेक्टर साहेब यांना वारंवार भेटी देऊन आम्ही हे ऑडिट बाटूकडून करून घेतलं. जेव्हा बाटू कॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रशासकीय कॉलेजातर्फे ऑडिट करण्यात आलं, तेव्हा या बिल्डिंगची खरी परिस्थिती समजण्यात आली की या बिल्डिंगला खाली शिगाच वापरलेल्या जात नाही आहेत. कारण 2016मध्ये या बिल्डिंगला वापर परवाना फक्त 4 मजल्याचा असताना त्याच हिशोबात या बिल्डिंगचे बांधकाम 4 मजल्याच्या हिशोबात झालेलं आहे आणि 7 मजल्याचा वाढीव परवाना 2018मध्ये भेटल्यानंतर खाली जो बांधकाम केलेला आहे तो त्यांनी 7 मजल्याच्या हिशोबात न करता 4 मजल्याचा केल्याचा असल्यामुळे लोडमुळे बिल्डिंगचा पूर्ण कॉलम्सला क्रॅक गेलेला आहे. ह्या क्रॅक आणि त्यांनी निष्कृष्ट बांधकाम केलेलं आहे आणि वाढीव बांधकामावर गेलेलं आहेत. आज जवळपास जवळजवळ 2 वर्षापासून आम्ही जीव मुठीत घेऊन इथं राहतोय. नगर प्रशासनाला वारंवार तक्रारी करतोय, तरी कुठल्याही प्रकारची 10-10 बिल्डर घेण्यास तयार नाही आहेत. आम्ही आमच्या आयुष्याची कमाई, इथं बहुत सारे वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांनी पूर्ण पेन्शनची कमाई याच्यात घातलेली आहे. का तर प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर हवं असतं. या हक्काच्या घरासाठी प्रत्येकाने कर्ज काढून बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतलेले आहेत. या अशी अवस्था असताना अवघ्या 4 वर्षात बिल्डिंग ही नस्तनाबूत होण्यासारखी झालेली आहे. त्यामुळे बिल्डरकडे आम्हाला या जागेसंदर्भात जेवढी आमची अग्रीमेंटला जागा आहे तेवढी जागा देऊन कन्व्हेंट डीड करून ही बिल्डिंग पाडून या जागी नवीनच बिल्डिंग बांधून देण्यात यावी. त्याशिवाय आमचा दुसरा हक्क काही नाही. संदर्भात पाहता समोर आपण आलात तिथं बघितलं की पूर्ण कच्चा रस्ता आहे. हा रस्ता जेव्हा नगरपालिकेने गेला होता 2 वर्ष वापर परवाना बिल्डरने नगरपालिका बांधकाम परवाना घेण्यासाठी जेव्हा सँक्शन केला होता येण्या परवाना, तेव्हा समोरचा रस्ता होता. डांबरीकरण झाल्यामुळे नवीन हायवे झाल्यामुळे रस्ता अलीकडे सरकलेला असल्यामुळे समोरील रस्ता गायब झालेला आहे आणि जवळपास 4 बिल्डिंग आहेत आणि जवळपास 300 फ्लॅट आहेत. यांना येण्या जाण्यासाठी समोर कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही आहे. या रस्त्या संदर्भात आम्ही नगरपालिकेला वारंवार विचारणा केली असता नगरपालिकेने कुठलीही कारवाई केलेली नाही आहे आणि संबंधित कामावर कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतलेला नाही आहे. आज आम्हाला समोरून जाणारे कुठल्याही प्रकारचा रस्ता नसताना आम्ही नगरपालिकेला विचारणा केली असता त्यांनी स्वप्नात असणारा आम्हाला 12 मीटरचा डीपी रोड दाखवलेला आहे आणि तो डीपी रोड प्रत्यक्षात कुठेही नाही आहे. अशा प्रकारे रस्त्यासंदर्भात, कन्स्ट्रक्शन संदर्भात आणि जागेसंदर्भात खूप मोठ्या प्रमाणात आमची फसवणूक झालेली आहे आणि या फसवणुकीला जिम्मेदार कोण? आम्ही आपल्या आयुष्याची कमाई पोराबाला घेऊन इथं राहतोय. उद्या पडली तर याला प्रशासन जिम्मेदार राहणार आहे, बिल्डर राहणार का आम्ही स्वतः राहणार आहोत, हे समजायला कुठल्याही प्रकारचा मार्ग नाही आहे.
काय नाव आहे तुमचं आणि महिला भगिनी ज्या आहेत त्या भयभीत झालेल्या आहेत. नेमकी आपण ज्या इमारतीमध्ये राहताय त्या इमारतीची अवस्था काय आहे?
सर, सध्या इमारतीची अवस्था अशी आहे की तिथं जीव मुठीत धरून आमची लोक राहत आहेत. बिल्डरनी बिल्डिंगची पूर्णतः निकृष्ट दर्जाचं काम बिल्डिंगनी बिल्डरचं केलेलं आहे. तेथे आम्हाला आता सध्या राहावं की न राहावं हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण निकृष्ट दर्जाच्या कामामुळे बिल्डरने पहिल्यांदा 4 मजल्याची परमिशन इथे घेतली होती. 4 मजल्याच्या परमिशननुसार त्याचं फाउंडेशन केलं. 2 वर्षां 2018ला 7 मजल्याची परमिशन घेतली त्यांनी प्रशासनाला हाताशी धरून, आणि त्या 7 मजल्याचं परमिशन 4 मजल्याच्या फाउंडेशनवरच उभं केलेलं आहे. आणि त्या वस्तुस्थितीमुळं आज आमची ही अशी अवस्था इथे आलेली आहे. सध्या सर्व महिला भगिनी आमच्या इथे उपस्थित आहेत, केवळ ह्यासाठी की इथली परिस्थिती खूप गंभीर आहे, त्यामुळं सर्व महिला भगिनी तयार झालेल्या आहेत. सगळ्यांना जीव मुठीत धरून राहावं लागत आहे. इथे बिल्डरने प्रत्येक वेळेला आम्हाला कोणत्या सगळ्या गोष्टींवर ना कानाडोळा करून प्रशासनाला हाताशी धरून सगळे कागद आम्हाला आजपर्यंत त्यांनी RCC plan सुद्धा बिल्डिंगचा दिलेला नाही. एवढी मोठी 7 मजल्याची इमारत त्यांनी उभी केलेली आहे, परंतु 7 मजल्याच्या इमारतीचा RCC plan नाही बिल्डरकडे उपलब्ध नाहीये, नगरपालिकेकडे उपलब्ध नाहीये. तसेच प्रशासनाकडे आम्ही वारंवार त्याची दखल घेतली असता प्रशासनाकडे सुद्धा त्याचा प्लान उपस्थित नाहीये आणि ते आम्हाला देण्यासाठी वारंवार टाळाटाळ करत आहेत. आजपर्यंत त्यांनी त्याचा प्लान न दिल्यामुळं आम्हाला त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट, बिल्डिंगची दुरावस्था का झाली आहे, कशी झाली आहे हे शोधण्यासाठी सुद्धा ऑडिटर बसवलेले आहेत, परंतु त्याच्या मार्फत सुद्धा आम्हाला त्याच्याकडून निष्कर्ष मिळत नाही. आणि आजपर्यंत ना नगरपालिका आमच्याकडे आम्हाला दाद देत आहे, ना प्रांत कार्यालय आम्हाला दाद देत आहे. त्यानंतर कलेक्टर साहेबांकडे सुद्धा आम्ही दाद मागितली, तिकडून सुद्धा आम्हाला जसा हवा तसा आजपर्यंत काहीही कोणत्याही प्रकारचा उत्तर आलेला नाही आहे. तसेच येण्या जाण्याचा जो रस्ता आहे आमचा, तो पहिल्या मुख्य रस्त्यापासून ते आमच्या इमारतीपर्यंत येणारा जो डीपी रोड आहे तो डीपी रोड सुद्धा त्यांनी दिलेला नाही आहे. डीपी रोड मध्ये सुद्धा अडथळा निर्माण आहे. त्यामध्ये मुख्य रस्त्यापासून आमच्या बिल्डिंग पर्यंत येण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता नसताना सुद्धा नगरपालिका त्याला परमिशन देत आहे बिल्डिंगला. एक बिल्डिंग झाली, दुसऱ्या बिल्डिंग झाली, आम्ही एवढी दखल घेतलेली, आमच्या पत्रव्यवहार एवढे केलेले आहेत, तरी सुद्धा दखल न घेता अजून त्यांना नवीन नवीन बिल्डिंगला त्याला परमिशन देत आहे. ही
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.